तर नमस्कार मित्रांनो, आज माहिती बघणार आहे डीबीटी बद्दल. कोणत्या बँकेला आधार कार्ड लिंक आहे तर तेच माहिती आज आपण बघणार आहे. तुम्ही तुम्हाला कदाचित तुमचे दोन बँक अकाउंट असणार आणि तुम्हाला संजय गांधीचा पगार आला नसेल तर कोणत्या बँकेत आला असेल हेच पाहण्यासाठी आज आपण डीबीटी कशी चेक करायची, आधार सीडिंग कसं चेक करायचं तेच आज आपण व्हिडिओमध्ये पूर्ण बघणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशीच व्हिडिओ या चॅनलवर नेहमी नेहमी येत राहील. चला तर मित्रांनो, आधार कार्ड कोणत्या बँकेला लिंक आहे ते बघूया.
तर चला मित्रांनो, आधार कार्ड कोणत्या बँकेला लिंक आहे कसं चेक करायचं तेच मी तुम्हाला सांगत आहे सांगत आहे. तर सर्वात पहिले तुम्ही गुगलवर यायचं आहे, गुगल क्रोमवर, आणि इथं सर्च करायचं आहे U I D A I असं सर्च करायचं आहे. त्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला जे साईट दिसणार त्या साईटवर ओपन करायचं आहे. हे साईट ओपन झालेली आहे. आपल्याला लँग्वेज कोणची पाहिजे ते सिलेक्ट करून घ्यायची आहे. जसं मी इंग्लिश घेतो, तर इथं मी इंग्लिश लँग्वेज घेतलेली आहे. त्यानंतर मी समोर बघा, आपल्याला इथं सर्व दाखवलं आहे. Check your Aadhaar status, update, enrollment, Aadhaar history, आपल्याला अपॉइंटमेंट. तर आपल्याला डाउनलोड आधारवर क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा पॉपअप ओपन होणार आहे. त्यानंतर आपल्याला इथं आपला आधार नंबर टाकायचा आहे. तर मी आज माझा आधार नंबर टाकून घेतो. माझा आधार नंबर टाकलेला आहे मित्रांनो. त्यानंतर कॅप्चा कोड आपल्याला इथं टाकायचा आहे जसा आहे तसा. आपल्याला एक ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी इथं टाकायचा आहे आणि डाउनलोड व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. तर बँक सीडिंग स्टेटसवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं आपला आधार नंबर टाकायचा आहे. तर मी इथं आधार नंबर आणि कॅप्चा टाकतो. तर तुम्ही इथं तुमचा आधार नंबर आणि कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. तर बघा तुम्ही. तर त्यानंतर आपण असं बघूया, समोर जायचं आहे तुम्हाला आणि इथे आधार सीडिंग असं नाव दिसणार आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्या तुम्ही इथं माझं बघू शकता, इथं बघू शकता माझा आधार कार्ड नंबर दिलेला आहे. त्यानंतर माझा बँकेचं नाव दिलेलं आहे, माझं बँक कोणत्या बँकेला लिंक आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया, आणि बँक सीडिंग ॲक्टिव्ह आहे आणि लास्ट डेट दोन हजार सतरामध्ये मी अपडेट केलं होतं. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमचं आधार कार्ड कोणत्या बँकेला लिंक आहे तर मोबाईलवरूनच बघू शकता. तर तुम्ही ही गोष्ट अवश्य बघा. ज्या दिव्यांग बांधवांनी असं केलं आणि तुम्ही जर या आधार कार्डच्या साईटवर जाऊन तुम्ही पण अवघ्या पाच ते सहा मिनिटामध्येच हे करू शकता. आणि ही जर माहिती तुम्हाला आवडली तर जास्तीत जास्त दिव्यांगापर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.